श्री संत सेवालाल महाराज बंजारा लभान तांडा सुधार योजना या योजना अंतर्गत राज्य सरकारनं जिल्हा परिषदांना निधी हा त्या तांडा सुधारणेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा, भौतिक सुविधा करण्यासाठी जाहीर केलेला होता आणि त्यामध्ये आता काही जिल्हा परिषदांसाठी हा निधी वितरित करण्याचा आज एक शासनाचा शासन निर्णय आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये नेमका कोणकोणत्या जिल्ह्यातील तांड्यांच्या सुधारणासाठी हा निधी आलेला आहे त्याबद्दलची आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची आहे. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना ही माहिती शेअर करा. तर चला आपण तो शासन निर्णय सविस्तर बघूया.
तर बांधवांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. तर आपण आता शासन निर्णय सविस्तर बघूया. संत सेवालाल महाराज बंजारा लभाना तांडा समृद्धी योजना लेखाशीर्ष या अंतर्गत सहाय्यक अनुदान सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात बंजारा लभाना तांड्याअंतर्गत मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी एकूण शंभर कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यापैकी वित्त विभागाकडून साठ टक्केच्या मर्यादेत साठ कोटी रुपये निधी प्राप्त झाला आहे. आता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सोळा जिल्हा परिषदांना त्यांनी मागणी केलेल्या रकमेच्या सत्तर टक्के प्रमाणात निधी वितरित करण्यात आला होता. सदर सोळा जिल्हा परिषदापैकी चार जिल्हा परिषदांना उर्वरित तीस टक्के निधी वितरित करण्याच्या अनुषंगाने एकूण रक्कम नऊ कोटी सत्तर लक्ष पन्नास हजार फक्त संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना खालीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता यामध्ये या जिल्हा परिषद आहेत, धुळे जिल्हा परिषद आहे, इथे मंजूर केलेला निधी आहे, जिल्हा परिषदेने मागणी केलेली इथे रक्कम आहे आणि शासन निर्णय एकतीस तीन दोन हजार पंचवीस अन्वये वितरित केलेली सत्तर टक्के रक्कम इथं दिलेली आहे. उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त आहे आणि वितरित करावयाच्या उर्वरित तीस टक्केची रक्कम ही लक्षमध्ये इथं दिलेली आहे, म्हणजे लाखामध्ये. तर धुळेसाठी त्रेसष्ट लाख रुपये, नागपूर जिल्हा परिषदसाठी सत्तावीस लाख रुपये, बुलढाणा जिल्हा परिषदसाठी दोन कोटी तेवीस लाख रुपये पन्नास हजार रुपये, नांदेड जिल्ह्यासाठी सहा कोटी सत्तावन्न लाख रुपये असा एकूण हा नऊ कोटी सत्तर लक्ष पन्नास हजार एवढा निधी वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे.
तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे. तुम्हाला जर सविस्तर शासन निर्णय वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर आपण सविस्तरपणे जाऊन वाचू शकता. धन्यवाद.